2 दिवसांपूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी शिर्डी आणि कोपरगाव तालुक्यात येऊन मदतीचे आश्वासन दिले होते. त्यांनी राज्य सरकारला नुकसानीचा अहवाल तातडीने पाठवण्याचे आवाहन देखील केलं होतं, जेणेकरून केंद्र सरकारकडून देखील मदत देता येईल. मात्र राज्य सरकारने अद्यापही केंद्र सरकारकडे कोणताही नुकसानीचा अहवाल पाठवण्याची तसदी घेतली नाही आणि काल लगेच तुटपुंजी मदत जाहीर केली, असा आरोप शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाने केला आहे. मित्रांनो, शेतकरी हा आपल्या देशाचा अन्नदाता आहे. त्याचं आयुष्य केवळ पावसावर नाही तर सरकारच्या धोरणांवर देखील अवलंबून आहे. म्हणूनच अशा पॅकेजवर प्रश्न विचारणं, त्यामागचं वास्तव्य समजून घेणं आणि योग्य न्यायाची मागणी करणं ही आपली जबाबदारी आहे. ajit navle शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाने हे पॅकेज समजून घेऊन शेतकऱ्यांच्या बाजूने आवाज उठवला आहे.